दारूबंदीसाठी शेळगाव ग्रामस्थ एकवटले, पोलीस अधिकाऱ्यांना घेराव घालत विचारला जाब. सोनपेठ तालुक्यात शेळगाव येथे पुन्हा एकदा अवैध दारू विक्रीविरोधात नागरिकांचा संताप ऐन धुरवडीच्या रात्री उचंबळून आला. दारू पिऊन एका व्यक्तीने आठवडी बाजार परिसरात ग्रामपंचायत कार्यालयासमोर गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून गावातील शांतता व कायदा व्यवस्था बिघडवल्याप्रकरणी पोलिसांना गावात बोलवण्यात आले. पोलीस गावात येताच दारूबंदी का होत नाही असा जाब विचारत संतप्त झालेल्या शेळगाव येथील नागरिकांनी सोनपेठ पोलिसांना घेराव केला व दारूबंदी नाही झाली तर कडक आंदोलनाचा इशाराही पोलिसांना निवेदनाद्वारे दिला गेला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, तरुण, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यापूर्वीही सतरा मे दोन हजार चोवीस रोजी गावातील संतप्त महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या चार अड्ड्यांवर धाड टाकून सत्तर ते ऐंशी देशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या होत्या, अशीही माहिती मिळत आहे. गावातील दारूबंद व्हावी यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात ठिय्या आंदोलन केले होते. त्यावेळी सोनपेठ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विनोद कांबळे यांनी महिलांना आश्वासन दिले होते की येथून पुढे दारू विकली तर या चारही दारू विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करू, तसंच त्यांच्याविरुद्ध कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव दाखल केला जाईल व त्यांच्यावर तडीपारची कार्यवाही करण्यात येईल. मात्र काही दिवसांनी परत गावात दारू विक्री चालू झाली. यानंतर अवैध दारू विकणाऱ्यांवर कसलीच कार्यवाही होत नसल्यामुळे यांना पोलिसांचे पाठबळ मिळत आहे का, अशी चर्चा गावात होऊ लागली आहे. दारू पिऊन शुक्रवारी रात्री झालेल्या शिवीगाळ प्रकरणी व गावात होत असलेल्या अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर सोनपेठ ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अजय किरकन, विनोद कुलकर्णी यांनी प्रत्यक्ष येऊन ग्रामस्थांचे गाऱ्हाणे ऐकले. आता अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर संबंधित व्यक्तींवर काय कार्यवाही करतील याकडे गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच, उपसरपंच, सदस्य व समस्त गावकऱ्यांच्या वतीने दारू विक्री करणाऱ्यांविरोधात व शिवीगाळ करणाऱ्यावर कठोर कारवाई करून गावात दारूबंदी असून दारू कशी विकली जात आहे याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आशिष मुंडे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑन करा.